आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल पाटील डख यांच्याकडून मॉर्निंग वॉक ग्रुपला विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे वाटप. आपण पाहता Neta Nagri news channel. Neta Nagari news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदेड, आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील नमस्कार चौक नांदेड येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने येलो मॉर्निंग वॉक ग्रुप व नंदी मॉर्निंग वॉक ग्रुपच्या सभा सदस्यांना विठ्ठल पाटील डख मित्रमंडळांकडून विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची भेट देण्यात आल्या. यावेळी विठ्ठल पाटील डख व सौभाग्यवती संगीता विठ्ठल डख यांची उपस्थिती होती. दोन्ही मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने सौभाग्यवती संगीता विठ्ठल डख यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पहा सविस्तर वृत्त.
आषाढी एकादी एकादशी निमित्त विठ्ठल पाटील यांचा जे स्तुत्य कार्यक्रम आणि त्यांची जी उत्तर विभागात जी तळमळ आहे, जी आमदारकीमध्ये निवडून येण्याची आणि त्यांनी घरोघरी जी मूर्ती त्यांनी दिलेली आहे, त्यांच्या पाठीमागे विठ्ठल नक्कीच उभे राहील ही मी शाश्वती देतो. आणि आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविकांना आणि येल्लो ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना आणि नंदी महाराज ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना खूप खूप आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा.
आपल्या सर्वांचे लोकप्रिय भावी आमदार आदरणीय विठ्ठल डख पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ संगीता विठ्ठल डख पाटील यांच्यामार्फत आज आषाढी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मूर्तीचं वाटप करण्यात आलेलं आहे. या विठ्ठलाची सर्वावर कृपादृष्टी राहावी अशा मंगलमय शुभेच्छा त्यांनी या माध्यमातून दिलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारची ही सुरुवात आहे. निश्चितच आदरणीय विठ्ठल डख पाटील यांच्या जीवनामध्ये मंगलमय हो आणि विठुरायाची कृपादृष्टी त्यांच्यावर नेहमी राहो अशी आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. येलो ग्रुप आणि नंदी महाराज बचत ग्रुप या दोन्हीच्या वतीनं आदरणीय डख पाटील यांना मी खूप खूप भावी आयुष्यासाठी, त्यांच्या भावी आमदारासाठी त्यांनी सर्व जनतेतून अगदी प्रचंड बहुमताने निवडून यावं अशी मी मंगलमय शुभेच्छा देतो आणि सर्वांना आषाढी एकादशी निमित्त मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज राजयोग हॉटेल येथे नंदी महाराज बचत गट ग्रुप आणि येलो ग्रुपच्या सर्व सदस्यांना आम्ही आषाढी एकादशी निमित्त मूर्तीचं वाटप केलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद त्यांचा मिळालेला आहे. सगळ्यांना आषाढीच्या शुभेच्छा.